राजा म्हणून घेण्यासाठी आम्ही आजवर काहीच केलं नव्हतं. भवानीच्या कृपेनं, महाराष्ट्राच्या आशीर्वादानं आणि मासाहेबांच्या आज्ञेनं आम्ही केलं ते कर्तव्य म्हणून, देव, देश आणि धर्म यांच्या सेवेसाठी.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान ते स्थित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर शस्त्रीय उकालवतंस सियास्त्राधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते.